सगळ्यात पहिले आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. वाढदिवसाच्या तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. स्वराजने. चला, माहेरी माझ्या कोकणात मी आलेली आहे आईला घेऊन. आज आईचा वाढदिवस, प्लस आज होणार आहे त्या मुलीचं फेस रिव्ह्यू आणि स्वराला आणण्यासाठी आम्ही गेलो होतो कोकणात, कारण आज होतं खास विशेष म्हणजे आईचा वाढदिवस. आमच्या घरी त्या मॅडम येऊन बसलेल्या आहेत, त्या तर लय आमच्यासोबत भांडण करत आहेत मगापासून. हा.
कधीच येऊन बसले ना, वाजले 2, निघत नाही तू. पोचले असते मी माझ्या घरी, गावी आता आई इकडं आत्ता पोचले असते मी.
मग का बरं गेली? का बरं गेली नाही?
पाहुण्यांना घेऊन जायचंय ना.
हो का? Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज काय आहे, तर आज काहीतरी खास आहे, ते म्हणजे आईचा आज वाढदिवस आहे. ओके, तर आम्हाला निघायचं आहे कोकणमध्ये, म्हणजे जायचं आहे आम्हाला कोकणमध्ये फिरायला नाही जायचं आहे <laughs> अरे अरे अरे. हा सध्या ना मला जास्त हँडल करता येत नाही, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होत आहे. गिम्बलने आज मी शूट घेत आहे. तर चला, सगळ्यात अगोदर आईला शुभेच्छा देऊया. इकडं आई, आई स्वराज
स्वराजला घेऊन गेली बाथरूममध्ये.
आणि आमच्याकडे एक मॅडम आलेली आहेत. दाखवायची का तुम्हाला त्या मॅडम? तर बघा.
असा अवतार. हाय.
तर ही मला घ्यायला आलेली आहे, मी हारपायला नको म्हणून. थांब रे. तर ह्या मॅडम मला घ्यायला आलेल्या आहे कोकणमध्ये जाण्यासाठी. ह्या कोण आहेत हे तुम्हाला समोर कळणार आहेत. चांगल्या पदावर आहे बघा, जास्त बोलू नका त्यांना. पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत त्या. स्वराज, आई ने ना त्याला बाथरूममध्ये. थांब थांब. सगळ्यात पहिले आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. वाढदिवसाच्या तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. स्वराजने सर्व कपडे काढलेले आहेत, त्याच्यामुळे आपण तिकडे जाऊया. चला, करूया आपण.
पण आम्हाला नीट करू दे. ऐक रेड्यागत नुसती.
मला ना थोडी भीतीच वाटत आहे गिम्बल यूज करायला, परंतु I will try. तर चला, मी तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. ओके, तर हॅलो, हा कॅमेरा बघा. आपण इकडे गेलो की इकडं होते आणि इकडे गेलो की इकडं होतं, पण आता तो व्यवस्थित झालेला आहे. तर आज मला कोकणात जायचं होतं, जिथं स्वरा गेलेली आहे, कारण तिला आता हॉस्टेलला पाठवायचं आहे 16ला, तर तिची तयारी करायची होती. आणि प्लस तिथं जी माझी नाते म्हणजे मैत्रीणपासून सुरुवात झाली होती, परंतु आता खूप छान ते मला ट्रीट करतात. म्हणजे माझं कोकण हे दुसरं माहेरच झालेलं आहे.
आता जरी माझ्या माहेरचे दरवाजे बंद असले तरी कोकणचे दरवाजे माझ्यासाठी नेहमी चालू आहेत. माझ्या मुलांना सुद्धा खूप प्रेम देतात आणि मला पण खूप, म्हणजे असं मला कधीच भासत नाही की मी दुसऱ्यांच्या घरी गेली, म्हणजे खूप ते माझ्यावर प्रेम करतात. तर तिथं जायचं होतं, प्लस आज आईचा वाढदिवस पण होता आणि हे जे प्रोडक्ट आहे ते मला प्रमोशनसाठी आले होते. म्हणजे 5 लिटर सनफ्लॉवर ऑइल आलं होतं, पीठ आलं होतं कणकीचं आणि त्यासोबतच कोलमचे तांदूळ पण आले होते. तर आता या महिन्याचं राशन सुद्धा आम्हाला फ्रीमध्ये आलेलं आहे. तर याचा मला व्हिडिओ शूट करून द्यायचा होता, तर त्याच्यासाठी मी हे सर्व बाहेर काढून घेतलेलं आहे. स्टारचं रिफाईंड सनफ्लॉवर ऑइल आलं होतं आणि आटा पण आला होता, ज्याच्या म्हणजे 0% काय मैदा आणि प्रोटीन आणि फायबरयुक्त आहे आणि तांदूळ सुद्धा डायजेस्ट करायला खूप इझी आणि छान होते. तर अशा अशा पद्धतीने मला हे सर्व आलेलं होतं. मला कोकणला निघायचं होतं, त्याच्यामुळे जी आहे मुलगी तिने सर्व तयारी करून ठेवली होती. ती मला घ्यायला पण आली होती, कारण तिचंच ते घर आहे जिथं मी आता जाणार आहे. आणि 3 ते 4 वर्षापासून जे माझे जुने असतील त्यांना माहिती आहे की मी रेग्युलर त्यांच्याकडे जात असते. तर फायनली आता मी इथं व्हिडिओ शूट करायला घेतलेलं होतं, बघू शकता. तर गिम्बल जो असते ना, तो 7-8 हजाराचा गिम्बल मी घेतलेला आहे आणि खूप छान तो मूव्ह होतो. म्हणजे जिकडे आपण जातो ना, तर तिकडे तो मूव्ह होतो. तर अशा पद्धतीने मी बघितलं की शूट व्यवस्थित होते की नाही आणि मला स्वराला आणायला पण निघायचं होतं. तर ज्यांना असं वाटतं शूट सोपी आहे, तर शूट कोणता सोपी नसतो. लय सोपी आहे, लय सोपी आहे, पण ते ब्रँडचे व्हिडिओ असले की लय मेहनत करावं लागते. तर फायनली मी आता इथं सर्व सेटअप लावून घेतला, स्टँडवर वगैरे मोबाईल वगैरे, आणि ती मुलगी पण होती, त्याच्यामुळे काही सोपी म्हणजे कठीण नव्हतंच. तर इथं मी एका लाईन मध्ये ते तेल वगैरे, पीठ आणि तांदूळ ठेवलेले आहे, ते कंटेनर ठेवलेला आहे आणि त्याचा शूट घेतला. आणि हा व्हिडिओ प्रमोशन मला इन्स्टावर होतं. हा राशन भेटलं, काही मला यांचे पैसे पण भेटलेले आहे. तर अशा पद्धतीने मी माझं काम करत असते. तर आता स्वराला मला सोडायला पाठवायचं आहे. तर ती आणि नेहमी सुट्टी ती यांच्याचकडे राहत असते. आणि हे जे मला नाते मिळालेले आहेत ना, हे नाते सोशल मीडियावरचेच आहेत, परंतु ती कुठेही सोशल मीडियावर नसते. त्याच्यामुळं आम्ही म्हणजे सोशल मीडियापासून जरी सुरुवात झाली असेल, परंतु सोशल मीडिया आम्ही कधीच मधात आणत नाही आणि येणार पण नाही. तर असो, तर आता इथं स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी पुरी केली होती. ते त्याच्यानंतर आईसाठी चिप्स तळले होते, कारण आईला आज एकादशी होती. तर आम्ही पुलाव केला, पुरी केली आणि आईसाठी चिप्स वगैरे तळले आणि आम्हाला कोकणमध्ये जायचं होतं. स्वराज इथं काही करत होता, खायचं आहे, खायचं आहे, खायचं आहे. तर असं असते, आपण नाते जर टिकवले ना, तर नाते हे शेवटपर्यंत टिकत असतात. फक्त आपल्यावर आहे की आपण कोणतं नातं कुठपर्यंत टिकवतो. आणि मी प्रत्येक नातं शेवटपर्यंत टिकवण्याचा आणि वाचवण्याचा प्रयत्न करत असते. ते गोष्ट वेगळी असते की समोरच्याला ते नातं टिकवायचं आहे की नाही. तर फायनली
फूड इंडियाचं जेवण कसं आहे का बाई?
छान आहे एकदम.
हां, तर या आईला आहे एकादशी आणि आज आहे मेनू बघू शकता.
मॅडम आम्हाला घ्यायला आल्या, मग त्यांना पण म्हटलं जेवण करून जावा आमच्या हातचं.
पाहुणचार झाला म्हणजे.
पाहुणचार करून घे. रागानं कमी पाय जरा. चला फ्रेंड्स, तर आता आम्ही निघत आहो गावाला. ह्या शूटच्या चक्करमध्ये आम्हाला कधीच वेळेवर कुठं जायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे आमच्या घरात मग होतो वाद. सगळ्यात जास्त आमच्या घरी त्या मॅडम येऊन बसलेल्या आहेत, त्या तर लय आमच्यासोबत भांडण करत आहेत मगापासून. हा.
कधीच येऊन बसले, वाजले 2, निघत नाही तू. पोचले असते मी माझ्या घरी गावी आता आई इकडं आत्ता पोचले असते मी.
मग का बा नाही गेली? का बा गेली नाही?
पाहुण्यांना घेऊन जायचंय ना.
हो का?
हा.
बघा, आमच्या घरचे पाहुणे भांडायला पण आलेले आहेत आमच्यासोबत की म्हणते निघत नाही, निघत.
आवरतच नाही लवकर रावीचं.
तुझी एक झोप झाली ना?
झोप मोड होते ना मग अर्धवट.
हो का?
झोप झाली नाही अजून माझी.
बरं बरं, तर चला, आम्ही जात आहे आता आमच्या माहेरी. माहेरीच म्हणा, माझे दोन दोन माहेरी. आता तिकडलं तर माहेर सुटलेलं आहे, मग इकडलंच माहेर आहे. आता आम्ही तिकडे संध्याकाळी मस्तपैकी मम्मीचा बड्डे वगैरे साजरा करणार आहे. संध्याकाळी तुम्हाला आमचं कोकण पूर्ण फॅमिली वगैरे पाहायला मिळणार आहे आणि स्वराचं नवीन लुक पाहायला भेटणार आहे. ओके, तर चला, निघतो मग आता आम्ही. चल मग आई, चला. झालं काय? झालं काय?
अरे काय झालं?
चला मग, आम्ही भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये कोकणमध्ये. तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. कसं आहे मग, बरं आहे ना?
एकदम चांगलं आहे.
बस आई 2 दिवस दात धरून बसली होती, दुखून आलं, दुखून आलं, दुखून आलं, अशीच करे. मग दात दात आम्ही काय नाही म्हणून आलो काय?
दुखत नव्हतं काय?
मग तो दात आम्ही पाडून आणलेला आहे, त्याचं अस्थि विसर्जन करून दिलेलं आहे. हा, चला, दीदीला आणायला जायचं ना बाबू? Okay, bye. Like, comment, share, subscribe करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ह्या मॅडम इकडे लय रुसून फुगून बसलेले आहे, बघू शकता. तर चला. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहोत स्वारगेट बस स्टँडवर. आम्हाला महाडला जायचं आहे, बस यायला वेळ होती आणि कामाकामात माझ्या मोबाईल पूर्ण डिस्चार्ज झाला होता. तर ताईंनी मला ओळखलेलं आहे की तुम्ही रील्स बनवता म्हणून. मग ताईच्या इथंच थोडंसं चार्ज वगैरे करून घेत आहे. बघा, ताईचा बिझनेस खूप छान आहे. तर मला आता आम्ही आलो होतो स्वारगेट इथे बसस्थानक आहे, तिथं आलेलो होतो. तर ह्या ताईचा छोटासा असा खूप छान असा बिझनेस आहे. मग तिथंच मी बॉटल वगैरे घेतले, स्वराजला चॉकलेट घेतले आणि माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, तर तिथंच मी चार्ज पण मोबाईल केलेला आहे. आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत कोकणमध्ये आणि खूप छान असं वातावरण असते आणि खरंच जेवढं कोकण सुंदर दिसायला ना, त्याच्यापेक्षा जास्त तिथले माणसंच खूप सुंदर आहे, त्यांचा स्वभाव खूप सुंदर आहे. आणि मी खरंच स्वतःला खूप म्हणजे खूप नशिबान समजेन की माझ्या आयुष्यात हे कोकण आलं, त्याच्यानंतर माझ्या त्या मैत्रिणी आल्या आणि मनीषा वगैरे आणि आई आणि सर्व, आणि यांच्या सपोर्टमुळेच मी स्ट्रॉंगपणे सध्या उभी आहे. नंतर फायनली आम्ही पोहोचलो घरी.
फायनली आम्ही आलेलो आहो, पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. चल मग इन्स्टामध्ये घेऊ. फायनली आम्ही आलेलो आहो, पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. चल मग इन्स्टामध्ये घेऊ का मग मी आता?
बापरे, अंधार दिसतोय बाबा. चला पटकन वरती चला, इथं गोणी आणला त्यांनी. फोनवर बोलते बाबा काकी.
तर फायनली मी आलेली आहे कोकणमध्ये स्वराला घ्यायला. बाहेर वातावरण बघू शकता, खूप असा पाऊस सुरू आहे बघा, खूप असा पाऊस सुरू आहे.
आणि आम्ही आमच्या घरात काम करत होतो.
तर आता स्वराला पाठवायचं आहे 16 तारखेला तिच्या हॉस्टेलला, सैनिकी स्कूलला, म्हणून मी तिला घ्यायला आलेली आहे. पण बघा किती सुंदर आहे.
दक्षामध्ये कचरा टाकायला.
चला, असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओके.
आम्ही खूप आंबे खाल्ले.